शिकायला जाणार.
बोल, welcome back to the channel.
Back back चलन चला.
आम्ही मामाच्या गावाला चाललो.
आम्ही त्यांची त्यांना त्यांना जाणू.
त्यांनी नाही चालला, कारने चालला.
कारण जाणार आम्ही.
थांब, दुरून बोल. हा, ओके. कशासाठी चालला मामाच्या गावाला?
कसं जाणार मामा शिकायला?
अंतराचा हॅपी बर्थडे आहे.
आणि त्याला हॅपी बर्थडे आहे.
हा, हॅपी बर्थडेला चाललो अंतराच्या.
आणि त्याला हॅपी बर्थडे.
Bye guys.
Bye guys.
हे मंडळी आणि welcome back to the channel. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता सगळी कोकणची सिरीज स्टार्ट होणार आहे. तर आम्ही नाशिकवरून पुण्याला जातोय. माझ्या भावाच्या मुलीचा म्हणजे अंतराचा फर्स्ट बर्थडे आहे आणि तो सेलिब्रेट करायला आम्ही कोकणात जाणार आहोत. तर यापुढचे सगळे ब्लॉग जे आहे ते कोकण सिरीजचे असणार आहे. तर व्हिडिओ जे आहे ते समोरचे सुद्धा व्हिडिओ पाहायला विसरू नका. पण आता सध्यात आमची जी जर्नी आहे ती नाशिक ते पुणे जर्नी आहे. आणि नाशिक ते पुणे जर तुम्ही जात असाल तर कुठे थांबायला पाहिजे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर नाशिकवरून जे आहे ते आम्ही दुपारी बा साडेबाराला निघालेलो होतो, कारण सचिनचं ऑफिस होतं, त्यामुळे त्यांनी हाफ डे ऑफिस केलेलं. आणि मग मध्ये जे आहे ते आम्ही चार वाजता जे आहे आकाश मिसळ हाऊसला थांबलेलो आणि हे आमचं आहे ठरलेलं ठिकाण आहे, वन ऑफ the best ठिकाण आहे नाशिक पुणे रोडवरती. सर्व्हिस चांगलेली आहे आणि बघायला जे आहे हत्ती आहेत आणि खूप सारे असे दुकान्स आहे, त्यामुळे मुलांनासुद्धा छान वाटतं. आणि स्पेशली फूड जे आहे ते खूप छान आहे आणि टेस्ट चांगली आहे. त्यामुळे आम्ही मोस्टली जर नाशिकवरून पुणे किंवा पुणेवरून नाशिकला जाणार असेल तर आकाश मिसळ हाऊसलाच आम्ही थांबण्याचा प्रयत्न करतो. आणि इथे बाहेर जे आहे छोटे छोटे दुकानंसुद्धा आहे आणि हा सुंदरसा जो हाती आहे तो सुद्धा असं वाटतं की रिअल हाती आहे. आणि बऱ्याचशा खायचे प्यायचे सुद्धा दुकानं आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर washroom, baby room, changing रूमसुद्धा खूप चांगल्या आहेत आणि क्लीन असं हे हॉटेल आहे. मुलांना खेळायला, लहान मुलांना खेळायला इथे गेम्ससुद्धा आहे. आणि म्हणजे तुमचा जो प्रवास आहे तो मध्ये तुम्हाला कुठेतरी जर स्टे करायचं असेल तर खूप छान अशी ही जागा आहे. आणि आता आम्ही येऊन पुण्यात पोहोचलेलो होतो. दुपारी लेट पोहोचल्यामुळे आम्हाला पुण्यामध्ये एंटर करायला खूप वेळ लागला, कारण खूप जास्त ट्रॅफिक होती. तरी फ्रायडेला आम्ही निघालेलो होतो तरीसुद्धा भरपूर ट्रॅफिक होती.
आणि आता थोड्या वेळातच जे आहे ते आम्ही मामाच्या घरी पोहोचणार आहोत. आणि असा छोटासा जो आहे तो नाशिक पुण्याचा हा ब्लॉग होता. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, जे की सगळे कोकणचे ब्लॉग होणार आहे, म्हणजेच कोकणची सिरीज असणार आहे. आणि अंतराचा बर्थडे आम्ही कसा सेलिब्रेट केला, आम्ही कुठल्या ठिकाणी गेलेलो, कुठलं हॉटेल रिसॉर्ट बुक केलेलं, आम्हाला काय खर्च आला, कुठले कुठले बीच बघितले, हे सगळं नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.